आमच्याकडे भरपूर साऱ्या राख्या आहेत ॲक्च्युली ऑप्शन्स. सुपर हेल्दी आणि सुपर डिलिशियस. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त सकाळची वेळ आहे आणि आज शौर्याला पाठवलेलं आहे स्कूलला. सियानाला आज नाही आहे समर कॅम्प. बेसिकली त्याचा समर कॅम्प आता संपलेला आहे आणि आता थोडेच दिवसात शाळा चालू होणार आहे. पण त्यामुळं आज सकाळी एवढी काही घाई गडबड नव्हती, थोडंसं उशिरा सगळ्या गोष्टी आवरल्या, ब्रेकफास्ट केला. आणि रोज ना ब्रेकफास्टमध्ये काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तसं तर जेव्हा स्कूल टाईम असते तेव्हा सकाळी साडेसातला शाळा असते मुलांची, म्हणजे अराउंड that time. तर खूप लवकर मुलांना शाळेमध्ये सोडावं लागतं, तर एवढं ब्रेकफास्ट वगैरे होतच नाही लवकर उठून. जनरली ते फक्त दूध वगैरे पितात आणि मग शाळेला जातात. कधी कधी कॉर्नफ्लेक्स वगैरे, इथे त्याला सिरियल म्हणतात, तर ते खातात. कधी कधी एखादा ब्रेड टोस्ट खातात. पण असं जे आपण भारतामध्ये उपीट, पोहे, शिरा ह्या सगळ्या गोष्टी बनवतो, कधी कधी idli, sambar, dosa, there are so many things which you can make for breakfast आपल्याकडे. पण त्या सगळ्या गोष्टी इथे फारशा बनवल्या जात नाहीत. आणि त्यातून मला असं वाटतं की जरासं ब्रेकफास्ट जो आहे ना तो हेल्दी असला पाहिजे. तर म्हणून ना मी ब्रेकफास्टमध्ये काय करता येईल असं विचारच करत होते आणि थोडंसं सर्च पण करत होते. तर रिसेंटली, एक मिनटं, ट्रक चालला होता तर आवाज येत होता. एनिवेज, तर रिसेंटली मी म्हणलं की काय करू शकतो, तर मला एक रेसिपी आवडली, ओव्हरनाईट ओट्स. तर म्हणलं की तीच रेसिपी आपण ट्राय करूया. आणि गेले दोन आठवडे मी ओव्हरनाईट ओट्स खाते आहे ब्रेकफास्टसाठी आणि it is really healthy. मुलांना पण आवडते, अगदी पुडिंगसारखी लागते. आणि सकाळी सकाळी काही लोकांना गोड खायला आवडतं, काही लोकांना थोडंसं तिखट वगैरे असा ब्रेकफास्ट आवडतो. मला पर्सनली गोड खायला आवडतं. गोड म्हणजे not that sweet but not तिखट असं. तर मग मी म्हटलं की चला ट्राय करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा मी तुम्हाला ना ओव्हरनाईट ओट्सची रेसिपी जी आहे तीच शेअर करणार आहे. तर ती रेसिपी मी काल रात्री शूट करून ठेवली, कारण की name says it, overnight oats. <laughs> So काल बनवून ठेवलेली आहे आणि आज ती कशी दिसते ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. So let's start today's video.
आज तुमच्याबरोबर शेअर करते एक सोपी, झकास आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी, ओव्हरनाईट ओट्स. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही रात्री बनवा आणि सकाळी उठल्यावरती डायरेक्ट ही रेसिपी खाण्यासाठी तयार. टाईम सेविंग आहे आणि त्याचबरोबर खूप जास्त न्यूट्रिशियस पण आहे. आणि ही रेसिपी वजन कमी करणाऱ्यांसाठी, व्यायाम करणाऱ्यांसाठी आणि सध्या हेल्दी खाण्याचा विचार करणाऱ्यांसाठी एकदम बेस्ट आहे. आणि हो, ही नो कुक रेसिपी आहे, म्हणजे स्वयंपाकाचा वेळ वाचतो आणि ब्रेकफास्ट सकाळी सकाळी रेडी असतो. सो let's see ह्याच्यासाठी काय काय गोष्टी लागणार आहेत. इथे मी चार कंटेनर्स घेतलेले आहेत आणि या चारही कंटेनरमध्ये मी हे ओव्हरनाईट ओट्स बनवून ठेवणार आहे. मी स्पेशली इथे काचेच्या या छोट्या बरण्या यूज करते आहे आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, वाळवून घेतलेल्या आहेत मस्त. आणि आता यूज करते ओट्स. मी अर्धा कप रोल्ड ओट्स वापरते. ॲक्च्युली ओट्सचे बरेच टाईप असतात, स्टील कट ओट्स पण असतात, पण आपल्याला ह्या रेसिपीसाठी रोल्ड ओट्सच चांगले म्हणजे राहतील, कारण की ते लवकर भिजतात. त्यामुळं ओट्स हे फायबरनी भरलेले असतात, म्हणजेच पोटही भरलेलं राहतं आणि डायजेशनला सुद्धा मदत होते. सो ओट्स खाल्लेलं केव्हाही चांगलं आणि जेव्हा तुम्ही वजन कमी करत असता तेव्हा तर oats is a best ingredient which you can use in your like breakfast, lunch, dinner, in every meal. त्याच्यानंतर आपण यूज करणार आहोत चिया सीड्स. तर चिया सीड्स हे दिसायला फार छोटे असतात पण एकदम जबरदस्त असतात. प्रत्येक बरणीमध्ये मी एक चमचा चिया सीड ॲड करून घेते आहे. हे ओमेगा थ्री, फायबर्स, अँटीऑक्सिडंट्सने अगदी भरलेले असतात. पोटासाठी आणि स्किनसाठी एकदम बेस्ट असतात. स्किनसाठी ह्याकरता कारण की स्किनला एक वेगळाच ग्लोईंग इफेक्ट येतो किंवा स्किन तुकतुकीत राहण्यासाठी हेल्प होते. सो चिया सीड्स प्रत्येकाने रोज एक थोडे तरी खाल्लेच पाहिजेत माझ्या मते. त्याच्यानंतर हे सगळं छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर दूध आता त्याच्यामध्ये अर्धा कप दूध, तुम्हाला आवडेल ते दूध तुम्ही यूज करू शकता. आल्मंड मिल्क यूज करू शकता, ओट मिल्क यूज करू शकता किंवा साधं जे दूध असतं ते सुद्धा यूज करू शकता. आल्मंड मिल्क तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. रात्री आल्मंड्स भिजवून ठेवायचे आणि सकाळी थोड्या पाण्याबरोबर मिक्सरला काढायचे, गाळून घ्यायचे आणि घरच्या घरी तुम्ही आल्मंड मिल्क रेडी करू शकता. पण इथे मी दुकानातून रेडीमेड आल्मंड मिल्क आणलेलं आहे, which is म्हणजे ते अनस्वीटन्ड आहे, गोड अजिबात नाही आहे. तर ते आल्मंड मिल्क मी ह्याच्यामध्ये अर्धा कप प्रत्येक जारमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे दही. तर इथे मी ग्रीक योगर्ट यूज केलेलं आहे, पण तुम्ही कुठल्याही टाईपचं दही यूज करू शकता. अगदी घरी लावलेलं आपलं दही असतं ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि थोडासा ह्याच्यामध्ये ना व्हॅनिला फ्लेवर आहे ग्रीक योगर्टमध्ये, तर तुम्ही एक्स म्हणजे एक्सटर्नली थोडासा व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट किंवा व्हॅनिला इसेन्स थोडासा ॲड करू शकता हवं असेल तर.
It's not necessary. पण दही घातल्यानंतर ओटला असा एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि इवन चिया सीड्समुळे पण ते छान असं पुडिंग कन्सिस्टन्सी होते. सो मला आवडतं दही घातलेलं, सो मी ॲड करून घेतलेलं आहे. आणि थोड्याशा स्वीटनेससाठी आपण आता ह्याच्यामध्ये थोडं मध ॲड करून घेऊया. आणि साखर अवॉइड करायची असेल तर बेसिकली तुम्ही मध ॲड करू शकता. हा एक उत्तम पर्याय असू शकतो साखरेला. सो आत्ता मी शुगर फ्रीज बनवते आहे, त्यामुळं मग थोडंसं अगदी हनी यूज करते. ते नसेल यूज करायचं तर तुम्ही ते स्वीटनर्स वगैरे असतात तर ते सुद्धा यूज करू शकता, बट नॅचरल जेवढं करता येईल तेवढं चांगलं आहे. त्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत एकत्र. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्लेवर्स पण ट्राय करू शकता. कोको पावडर यूज करू शकता, पीनट बटर यूज करू शकता किंवा नट्स वेगवेगळे यूज करू शकता, फळं यूज करू शकता किंवा आमरस घालूनसुद्धा खूप भारी लागतं हे, अक्षरशः मँगो पुडिंगसारखं टेस्ट करतं, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि आत्ता मी जे बनवलेले आहे हे एक अगदी बेसिक लेवलचं बनवलेलं आहे, but there are so many flavours which you can add. Combination तुम्ही वेगवेगळे बनवू शकता. सो हे सगळं करून घेतल्यानंतर आपल्याला याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि याचं नावच आहे ओव्हरनाईट्स ओट. सो रात्री तुम्हाला हे सगळं ठेवायचं आहे असं बनवून आणि सकाळी उठल्यावरती जस्ट त्याच्यावरती तुमच्या आवडीचे फ्रूट्स आणि नट्स ॲड करायचे आहेत. मोस्टली बनाना खूप छान लागतं, स्ट्रॉबेरीज खूप छान लागतात, ब्लूबेरीज छान लागतात आणि नट्समध्ये बदाम छान लागतात, अक्रोड छान लागतात. सो ह्या सगळ्या गोष्टी वरती टॉपिंग म्हणून तुम्ही ॲड करायच्या आणि थोडासा क्रंचही येतो त्यामुळे, सो खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की हे ट्राय करा आणि तुमचं आवडतं कॉम्बिनेशन कुठलं असेल किंवा तुमच्याकडे काही आयडिया असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
बाकी जसं मी म्हणलं, सिया आज घरीच आहे. आणि हा अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, आम्हाला रक्षाबंधनसाठी आता राख्या पण पाठवायच्या आहेत, तर ते सुद्धा आम्ही करू, तर ते पण तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. पण सकाळी उठल्या उठल्या सियानाला झाली ॲलर्जी, म्हणजे डस्ट ॲलर्जी वगैरे असते ना तसं, तर म्हणून मग सियानाला इथे जॅकेट घालून मी आता थोडंसं झोपवलंय, म्हणलं थोडा आराम कर. आणि त्याच्यामध्ये काय होतं डस्ट ॲलर्जीमध्ये जरा जरी तुम्हाला थंड वारं वगैरे असं लागलं ना तर जास्तच शिंकायला लागतात, नाक गळायला लागतं. तर म्हणलं तिला थोडासा आराम कर. पोलन ॲलर्जी पण इथे खूप कॉमन आहे, डस्ट ॲलर्जी तर आहेच आहे. सो कसं वाटतं आता?
Mm, I don't know.
<laughs> तर जॅकेट घालून चुपचाप झोपली आणि तिला दंगा करायला पण पार्टनर नाहीये ना, पार्टनर गेलाय स्कूलमध्ये, हो ना.
शौर्य, तर त्यामुळे शांत झोपली आता. तिचं सगळं झालंय ब्रेकफास्ट वगैरे. जसं तुम्ही पाहिलं की कालच मी चार डब्बे ओव्हरनाईट ओट्सचे बनवून ठेवलेले आहेत आणि आम्ही सगळेच खातो, म्हणजे मी पण, चेतन पण आणि सिया पण खाते. शौर्यला एवढं फारसं नाही आवडत आहे अजूनही, पण त्याला टेस्ट थोडीशी डेव्हलप व्हायला पाहिजे, कारण की आम्ही त्याच्यामध्ये जास्त साखर वगैरे ऍड करत नाही. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर आता मी ब्रेकफास्ट करणार आहे आजचा. थोडासा उशिरा करते, पण मला हा video पण फिल्म करायचा होता, सो म्हटलं थोडासा उशीर झाला तरी ठीक आहे. आणि बिलकुल कुकिंग नाही, काही नाही, that is the best part. So आता जस्ट मी फ्रीजमधनं हे काढलेलं आहे बाहेर, थोडंसं रूम टेम्परेचरला येण्यासाठी, नाही तर एकदमच थंड थंड वाटतं ते. पण खाण्यासाठी आता एवढ्या समरमध्ये हे थंडच बेस्ट आहे. चिया सीड्स आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम अशी पुडिंग कन्सिस्टन्सी होते ह्याची. जेव्हा आपण हे बनवलं तर त्यावेळेस पूर्ण दूध होतं, म्हणजे ओट मिल्क, पण आता बघा असं घट्ट झालेलं आहे पुडिंग कन्सिस्टन्सी. आणि इथे कट करून ठेवलेले आहेत स्ट्रॉबेरीज, तर ह्याच्यावरती आता थोड्या स्ट्रॉबेरीज घालायच्या, नट्स घालायचे. मस्त व्हॅनिलाचा असा सुगंध येतोय, कारण की व्हॅनिला योगर्ट यूज केलं होतं मी. आणि हे आहेत स्ट्रॉबेरीज, मी कट करून ठेवले स्ट्रॉबेरीज, म्हणजे सकाळी घाई गडबड व्हायला नको. आणि इथे आहेत माझ्याकडे वॉलनट्स, तर तुम्ही कुठले पण नट्स यूज करू शकता, पण कसं बदाम आणि काजू वगैरे तुम्ही नुसते खाऊ शकता, पण वॉलनट्स जरा तसे खाल्ले जात नाहीत नुसते, तर त्यामुळं मग मी वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये वगैरे असे वॉलनट्स यूज करते. सो हे असे आपले ओव्हरनाईट ओट्स. तर आता हे मिक्स करून घ्यायचं मस्त. मिक्स नाही केलं तरी चालतं, पण मी जनरली मिक्स करते. असं दिसतं, अमेझिंग लागतं. Best breakfast ever, super healthy आणि सुपर डिलिशियस. भारी ना?
Just healthier. तुम्ही कसे आहात? मी चांगली आहे. आणि अम, माझी आई ओव्हरनाईट होत ओट्स बनवते आणि मग आपण सगळे खातो आणि मग अजून आपल्याला हवे अजून खातो आणि मग सगळं संपलं की अजून पाहिजे. <laughs>
आणि कुठले कुठले फ्रुट्स तुला आवडतात?
स्ट्रॉबेरी, बनाना, ब्लूबेरी आणि oranges.
Oranges in oats?
<laughs> Yes.
नाही, ऑरेंज नाही,
Yes, orange. Yes, yes. I love oranges.
Mango mango.
Mango, mango. आणि मी माझ्या कझिन तुला राखी देतेय.
हम्म आणि मी कोणाला देते राखी?
सुश्रुत मामाला.
आमच्याकडे भरपूर साऱ्या राख्या आहेत ऍक्च्युली ऑप्शन्स. या जरा मोठ्या आहेत त्याच्या हातासाठी, सियानाच्या कझिनसाठी जरा मोठ्या आहेत, कारण की तो पण सात वर्षाचाच आहे.
Yeah. We can take the smaller one. हे बघ. सो हे सगळे माझे ऑप्शन्स आहेत.
आणि हे ग्रीटिंग कार्ड सियानाने घेतलंय त्याच्यासाठी आणि इथे लिहिलंय सगळं.
आणि हे ब्लँक होतं सगळं.
हा, Happy Rakshabandhan, I miss you, you are one fun cousin, Siyana असं लिहिलंय.
Yeah. हो.
आणि आता आम्ही हे पाठवणार आहे. ह्याच्यात राखी घाल सियाना पटकन, चल आता.
That's
आणि हे जे आहे ते मी सुश्रुतसाठी पाठवणार आहे.
Open कर, मला दाखव. <gasps> It's a pop-up one?
तुला नव्हतं माहिती हे पॉपअप वाला आहे.
नाही. नाही दिसलं. <laughs> And you stuck this part on?
so basically इथे ना रक्षाबंधनचे असे ग्रीटिंग कार्ड्स वगैरे नाही मिळत एवढे, तर आम्ही इथे जनरल स्टोअरमध्ये जे मिळाले ते घेतले आणि त्याच्यानंतर इथे आम्हीच लिहिलंय हॅपी रक्षाबंधन. तर हे सुश्रुतसाठी घेतलेलं आहे. आणि सॅन डिएगो म्हणजे कोस्टल सिटी आहे, तर म्हणून बीच आहे आणि बीचवरचाच असा हा सीन आहे छानपैकी. तर हे पाठवून देतो त्याला. तो सॅन डिएगो खूप मिस करतो, इथं इथं राहायचा तर त्याला खूप आठवण येत असते, कारण की इथे वेदर वगैरे तसं चांगलं आहे. आता तो राहतो शिकागोला, पण तिथल्यापेक्षा त्याला इथे जास्त चांगलं वाटतं असं तो म्हणतो. तर म्हणून मग छानशी अशी आठवण असं म्हणून आम्ही हे सिलेक्ट केलंय. आणि
Yeah, we're gonna need a stamp to keep these closed.
आता आपल्याला ग्लू कुठे गेला? तो ग्लू घेऊन ये ना आपला इथं, ग्लू स्टिक करू आणि मग
नाही नाही माझ्याकडे एक ग्लू स्टिक आहे वरती पण.
मग घेऊन येते पटकन.
ती मी घेऊन येईल.
बरं वाटतं का तुला आता जरा?
हो.
हा ठीक आहे. Actually select one more rakhi.
Why?
We have to send Agastya.
Oh, it's gonna have to be some tiny rakhi. हे माझ्या छोट्या कझिनसाठी आहे.
हा, त्याच्यासाठी आम्ही आता हे तिकडूनच घेणार आहे, एनव्हलप वगैरे सगळं तिकडूनच घेणार आहे.
आयुष. Cause आपल्याकडे टाइम नाहीये डिफरंट स्टोअरला जायला.
हो ना, मग तिथेच आपण ह्याच्यातच पोस्ट ऑफिसमध्येच जे मिळेल ते घेऊ आपण.
घेईल. हो.
लगेचच पोस्ट ऑफिसच्या इथे गेलो आणि पार्किंग फुल होती, जागाच मिळत नव्हती, कशीबशी मिळाली. पण हे पोस्ट ऑफिस आमच्या घरापासून थोडंसं लांब आहे, पण एकदम मोठं आहे. त्यामुळं कसं की गर्दी नसते इथे जास्त.
इझिली नंबर पण येतो, नाही तर काही काही पोस्ट ऑफिसमध्ये खूप रांग लागलेली असते. इथे आम्ही एक एनवलप घ्यायचं होतं, ते ग्रीटिंग आणि एनवलप घेतलं. बघा पोस्ट ऑफिस आतून असं आहे, मोकळंच दिसत असेल तुम्हाला.
आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुपारीच आम्ही ते राखी वगैरे तिकडे पाठवून आलो आणि तिथे मी video काढतच होते, थोडंफार तुम्हाला दाखवलं पण होतं पोस्ट ऑफिस कसं आहे वगैरे. पण जेव्हा मी तिथे माझा नंबर आला तर त्याच्यानंतर ॲड्रेसमध्ये त्यांनी थोडेसे मला चेंजेस करायला सांगितले, तर त्याप्रमाणे मी थोडेसे काय काय म्हणजे लिहायचं होतं मला. सो कॅमेरा पकडणं, फिल्मिंग करणं आणि ते लिहिणं असं म्हणून मग मी कॅमेरा बंदच केला आणि मग फिल्मिंग काही जास्त तिथे केलीच नाही. आणि ते लगेचच पाठवून झालं. I think त्याचा काहीतरी पाच डॉलर वगैरे असा पाठवायला खर्च आला, म्हणजे स्टॅम्प वगैरे ते लावायचं होतं, तर ते पाच डॉलर वगैरे असे झाले. एकदम म्हणजे स्वस्तच आहे. पण कधी असं जास्त पोस्टात जाऊन काही पाठवलंच जात नाही, आजकाल सगळं आपण ईमेल थ्रूच करतो, त्यामुळे मला पण किती पैसे लागतात वगैरे काहीच माहिती नव्हतं. सो या स्वस्तात झालं एकदम, पाठवलं आणि आता लवकरच मिळेल सुद्धा त्यांना, चार दिवसामध्ये वगैरे असं मिळेल असं म्हणतात, तीन ते चार दिवसात. तर बघूया आता. पण आता मी सियानाला घेऊन चाललेली आहे जिम्नॅस्टिक्सच्या क्लासला, इथेच उभी आहे सियू, ये इकडे. तर सियाना वाट बघत बसली आहे माझी. पण सियानाला आता जिम्नॅस्टिक क्लासला घेऊन चाललेली आहे मी आणि घरी येईस तोपर्यंत संध्याकाळ होईल आणि मग ते पण घरी येतीलच, चेतन आणि शौर्य. तर मग संध्याकाळचं रुटीन वेगळंच असेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मला जास्त करून हेल्दी अशी ब्रेकफास्ट रेसिपी शेअर करायची होती आणि त्यानंतर रक्षाबंधनच्या मी राख्या पाठवल्या त्या सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या. सो आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.